नमस्कार गावाल्यानू, ऐकलास? मी आज जातोय भंडारवाडीचो आणि भटवाडीचो गवळदेव असा आणि आमच्या पाटवाडीचो पण गवळदेव असा. दोन ठाई गवळदेव असत. गवळदेव म्हणजे काय माहिती, मोठी दिवाळी आणि देवदिवाळीपर्यंत जे वरती गुराख्यांचा स्थान असतं ना श्रीकृष्णाचा, थंय गुराढोरा हरवली काय झालं तर थंय नवस करतात ती त्यांचा आता वासरू किंवा बैल गाय हरवलेली गावता आणि लग्नाकार्यांची पण अडीअडचणी असेल तर गारणी घालतात. तो गवळदेव, त्या गवळदेवाचा मी प्रसाद जेवूक जातोय, तुमका थंयचो फोटो पाठवतोय. वीट वेणल्यान या जाव गवळदेवाकडे अशी छान छान. आणि आमचे बाळगोपाळ मदतीक येतात. आम्ही जाताव गवळदेवाचा प्रसाद आता जेव.
काका, आम्ही जेवले.
सोयनी अरे धडपडशाल.
चिमणी बॉम्ब.
<laughs> चिमणी बॉम्ब कधी पडल्यान ते?
ही माहिती का हय पेटव भयो काका.
काय रे सोन्या,
अबो प्रतीक दादाची अळूची पाना नेऊया कापून.
मोठी मोठी अळूची पानं आहेत मस्त, अळूवडी करूक बरी.
आम्ही मगाशी कसली केळीची पानं कापलं.
ही मस्त रे फुला कोरांटीची बरी आहेत ना.
यदा मोठ्या याक गावलं. चलत राह, चलत राह.
जाऊया जाऊया, धडपडाक जाता नाही तर मुडदाळांक पाडशाल सोयीन यावा.
संस्कार जरा बंद कर ना.
हेना आणि कसा धावता आता सांगा मेनू है ना की हेना सरळ एकदाच कधीतरी मेला गवळदेवाचा जेव घेतो तरी बेनल्यानी या बरा.
चल चल सरळ वाट.
लाडू फटाकरे लावता डॅम्बीस बाबू सही. आमचो गवळदेव.
रात पेटत नाही रे.
हाय.
हे भाऊ र.
एकदम असं निसर्गरम्य रमणीय असं वृक्षवल्लींमध्ये आहे हा गवळदेव आमचा. हे सगळे बाळगोपाळ आमचे बसलेले आहेत आणि इथे आता नैवेद्याची पानं वाढून झालेली असत,
पाणी सोडतो.
पाणी सोडतली आहेत आता. हे आमचं गवळदेव. गोविंदा गोविंदा गोविंदा.
सगळ्यांना सुरू झालं.
ए ग्लासा दे सांग. ए ग्लासा दे.
ह्या का?
Hi Piyush.
हे बघ चंदू.
This is my laddu.
ते नाही बसतले आधी.
हे भाई, इकडे इकडे.
ए भाऊ, ए भाऊ, मी ठेवलं.
तांब्या जरा होती घराकडे.
कशी वाटतं?
अरे चल रे.
बाबू.
दरवर्षीप्रमाणे तुझे भोजन केलेलं आता मान्य करून घे आणि जे नोकरी धंदे असत त्यांका नोकरी धंदे, जे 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 शिक्षण करतात मुला त्यांका पण यश दे आणि जे शेती धंदो जे इतर करतात सगळ्यांका यश दे आणि अशी सेवा चाकरी दरवर्षी करून घे महाराजा.
ए, तू राहतो? ए दादा, तू वाघ राहतो?
होय, रवताय.
काय करतो तू?
असू दे. थांबा.
अरे एक टोप घेऊन येतलो आणि मग हाणून ठेव खाण्यात काय झाला? तो घासू का तुका कंटाळा येता.
Thank you. आता आम्ही वाघ पळवतो. वाघ येतात ना, ते पळवतो. झाले वाघ. तुम्ही सगळे वाघ असा. तुम्ही आता पळ, आम्ही तुम्हाला पिटाळतलो आता. वाघ पिटाळा.
फेरी मारून दे.
वाघांका पिटाळ, वाघांका पिटाळूया वाघोबा.
तिसरी झाली.
तिसरी फेरी झाली. वाघ दमले धावा धावा. हो वाघ बरो वाघ अब्दुल.
दोन फेरी झाले रे.
खाते पिते वाघ आता. हो, चल.
ये असो, ये असो, असो जाऊन दे, असो असो.
पिटा पिटाळा वाघांका, पिटाळा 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 पिटाळा. योग रवलो पाटी.
पट्टी पट्टेरी हो.
वरांटीची फुला गावली. असं झालं आमच्या गावचं गवळदेव. घराकडे जाताना पण पावला जड झाली आहेत. मस्त एवढं जेवण सुंदर झालेलं. आता सगळा जेवलेला अंगारीला, आता जाऊन घराकडे मस्तपैकी झोपान देतले. बाय बाय एव्हरीबडी, मजा येईल वा. बघा माझा व्हिडिओ, लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करा गाववाल्यानू. बाय. असेच छान छान व्हिडिओ अजून घालतले. तवसर भेटूया पुन्हा. Bye bye. वाघ पिटकावलं ना आम्ही, जे वाघ पिटकावलं त्या व्हाळार न्हाव केले, वडे पळवल्यानी हय न्हाव केलं वाघ. ते बघा वाघ न्हावतात. भित्रे वाघूट तुम्ही की वाघोबा पेवतत पेवतत पाण्यात. <laughs> मांडर मस्त मजा. ह्यो आमच्या गावचो व्हाळ, पोरा मजा करतात. गणपती विसर्जन हयच करतो आम्ही. येवा घराकडे, चाय बनवतोय, चाय पिऊ केव्हा भुतूर. मी आता घराकडे जातोय. मागा जेवण अंगारीला झोपीन कधी असं वाटता. येतोय येतोय. ते मासे केवढे होतो पाण्यात, बारके बारके बारके. <laughs> आवशीचो गोम येले थांबिले भिजवलास मेले नु माकाव. पाणी मस्त एकदम निथळ आहे व्हाळातला पाणी. बारके बारके हे कमळाचा तळा बांधला होता, त्याच्यात हे मासे नेऊन सोडू काय रे? तिकडलं ते ना बारीक बारीक अळी तयार होतात ना, ते होऊचे नाही. पण बरे आहेत मासे. हे कमळाच्या तळ्यात सोडू होय आपल्या. पेवतत ते बघ, मरतत नुसते मजा करतात. ये
मासे मासे मासे.
हय भटवाडूचो ना आता कधी वाढतले होत. पकडलास हयत?
ये लेतो मासे.
अरे एक उडी मारल्यान. ते कमळाच्या तळ्यात ठेवूया, ते मच्छर अंडी घालूची नाही.
पाणी जास्त झालं.
पकड धर मारात तू. ही देवाची विहीर आहे. हे ब्राह्मण देवाचं स्थळ आहे, राखणदाराचं. आणि ही विहीर आहे देवाची. किती सुंदर आहे ना.
झाला नाही पेवान अजून?
पाटच्या वाघिणीक पाट.
<laughs> कित्या तो पेवना नाही, पेवना नाही तो.
दाबनी वाघीण दाखवल्या निळ्या टी शर्ट वाली.
लवकर यावा, थंडावतलास.
एका माशा शेप लावतो. तुका कोणी सांगलं ना?
हेका गाडी घालतास नुसते मरतास. चला जाऊया घराकडे.
वाईट थांबशी रे.
हेका तो झाला नाही हा?
होय बस वाय जर हे बघ मासे, माशांचा आनंद घे.
नको. हो, मासे पायाक चावतात ते.
फिश.
कुचू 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 ते फीट क्लिनिंग काहीतरी त्या स्पा बी असा त्याच्यात असतात तशी.
किती खोल आहोत.
आमच्या गावात सगळा नॅचरल.
काका येतो बा आमचो गणपती बघ जा.
अजून असा मग <laughs>
गणपती नाही हा, पण त्याचे कपडे होय. हो. ते येतच असत.
भेडकान उडी घातल्यान बघ कशी.
खंय ना.
थंय एक होतो तो दडलो. हय एक मेटो बँडुका डराव डराव. चला तू थंडावतला न्हा घरा आताकडे जा आणि कपडे बदल. मस्त आणा पाणी काचेसारख्या निसा नितळ. जाऊया घराकडे. चल मी चाय करतोय तो सर येवारी.
थांब थांब थांब.
देवाचा झाडा ब्राह्मणाचा ता ओळीचा ना केवढी बघ फुला होत. मस्त आहे बघ. काय भेटली नाही रे, मिळाली. ई बघ ओवळीची फुला मेल्या मस्त. ई बघ काय सुंदर सडो पडत असतो ना सकाळीच. बकोळीची फुला ओवळीची देवाकडची माप असत. माका काय माहिती, मी देवीक घेतलं असतं येऊन रोज. समाजला आता बरा झाला. होय रवान माका माहिती नाही बघ इतकी वर्ष. बकुळीची फुला ओवळीची. चला रे घराकडे जाऊया पोरानू.
आले असं माका वाटपाक लागलं आता.
तुम्ही असे वर ढकलतास ते नि मागे धरतास. बरी आयडिया ही.
कडे केले मी.
पुरे झाले तितकी. चाणको म्हणजे मासोच असता.
काका मळये होय चानके होय कसले होय सांग.
माका मासे कसले हो देवा, कमळाच्या त्या डबक्यात मच्छर अंडी घालता नाही.
मग तुका सगळ्यात चांगलं मासं मळये.
मळये ना हे माशी चांगली.
म्हणजे ते
चानके पण चांगले आहेत.
बघूया बाबू कसले ते संस्कार बघूया.
मळये पाळलंस तर तू, मळये पाळलंस तर तो बुतूर
ऋषी हय्ये बरे रे ही आयडिया बरी. पडलं मेला ये.
उडी मारल्यान त्यांना.
अरे तो कसलो चकचकता चंदेरी या मरात तो ठेव भुतूर परत. मगाशी तसाच केलेला आहे.
हातात घालत चांदीची अंगठी.
चांदीची अंगठी.
तुळशी आपलो भारी
आता घेऊन जातो.
पुरे झाले तितके, चल पुरे झाले बाबू, मागे धरूया. ऋषी थंडावतलास यावा, भिजला यावा. आमचं देव राखणदार पाटवाडी. बाबूनू चला यावा, चला आम्ही येतो. नानू चल. छान इल्यात ना हरणाची फुलं ना ही, हरणाचा फुल. कडुकी आहेत. ती अडुळशाची पानं ना, अडुळसो. आम्ही ह्या ना इलो, बाबू हैसून इले. चला जाऊया लवकर. अशी केला आम्ही आज मजा.